नमस्कार मित्रांनो, मी मुकुंद खानोरे. मित्रांनो, हा व्हिडिओ बघितल्यानंतर फक्त आणि फक्त तुम्हाला पुढचे दहा वर्षच मेहनत करायची, दहा वर्ष मेहनत करायची मित्रांनो, आणि सत्तर पुढचे ऐंशी वर्ष तुम्हाला आरामात जगायचं आहे. कुठल्याही प्रकारचं मेहनत बिनत करायची कुठलीही गोष्ट लागणार नाही. पण जो हा व्हिडिओ आहे तो स्टार्ट टू एंडपर्यंत तुम्ही नक्की पहा मित्रांनो. चॅनलला नवीन असाल, जर चॅनल तुम्ही नवीन बघत असाल मित्रांनो, तर मित्रांनो आपलं मुकुंद खानोरे हे यूट्यूब चॅनल आत्ता लगेच सबस्क्राईब करा. मित्रांनो, आम्ही जे आहेत मित्रांनो सगळीकडे फिरत असतो, महाराष्ट्रभर फिरत असतो, तेव्हा आम्हाला वेगवेगळ्या प्रकारची लोकं भेटत असतात आणि ते आपले प्रॉब्लेम सांगत असतात. तसंच मित्रांनो, ठाण्यामध्ये आमचा सेमिनार झाला होता, तेव्हा तिथे राजेश नाईक ह्या नावाची व्यक्ती आमच्याकडे आली होती. त्यांनी मला सांगितलं, सर आम्हाला दोन लहान मुलं आहेत, आजच्या कंडिशनमध्ये मी एवढा डिप्रेशनमध्ये गेलो, एवढा डिप्रेशनमध्ये गेलो की रोजच्या दोन ते तीन गोळ्या मला डिप्रेशनच्या खायला लागतात. तर मी बोललो काय प्रॉब्लेम आहे? पण त्या पैसे अभावी, पैसे अभावी आम्ही एक चांगलं आयुष्य, नवरा बायको आणि दोन आमची लहान मुलं, आम्ही पैसे अभावी चांगलं आयुष्य जगू शकत नाही आहे. मला प्रॉब्लेम तर सांगा. तर त्यांनी मला सगळं सांगितलं की मी स्वतः जॉब करतो. राजेश नाईक बोलले, मी स्वतः जॉब करतो, मला एक वीस हजार रुपये पगार आहे, माझी वाईफ पण जॉब करते, तिला एक पंधरा हजार रुपये पगार आहे, असं मिळून आम्हाला पस्तीस हजार रुपये फक्त घरामध्ये इन्कम येतं. आजच्या कंडिशनमध्ये आमचा घराचा ई एम आय असतो, घरचं राशन असतं, त्यानंतर मित्रांनो त्यांचं जे मुलं अस आहेत ते दोन लहान मुलं आहेत, त्यांना पूर्ण बेबीसिटिंगमध्ये ठेवायला लागतं. त्यांच्यानंतर बेबीसिटिंगमध्ये ठेवायचं, त्यांचं पूर्णाच्या पूर्ण अभ्यासांचं, एज्युकेशनचा त्यांचा खर्च. कारण की आज जे कंडिशनमध्ये मित्रांनो महागाई एवढी वाढत चालली, एवढी वाढत चाललेली आहे, एवढी जबरदस्त वाढत चाललेली आहे की विचार पण काय करू शकत नाही आपण. पण मित्रांनो महागाईवरती आपण कंट्रोल नाही करू शकत, पण आपण पैसा आपल्या हातामध्ये, आपण किती पैसा कमवू शकतो. आपण पन्नास हजार पण कमवू शकतो, लाख रुपये पण कमवू शकतो, पाच लाख पण कमवू शकतो. महागाई आपल्या कंट्रोलमध्ये नाही, पण पैसा कमवणं जे आहे ते आपल्या हातामध्ये, म्हणून आपण त्या पैसे कमवणं त्याच गोष्टीकडे आपण फोकस ठेवला पाहिजे. त्यांनी मला सांगितलं की मी माझ्या वाईफला फक्त संडेला भेटतो. बोलो काय प्रॉब्लेम काय झाला, तुम्ही जर जॉबला जाता तर रात्री तर तुम्ही भेटू शकतात. तर ते बोलतात नाही, माझी जी असते शिफ्ट जी असते ही सेकंड शिफ्ट असते, म्हणजे मी दोन वाजता तीन दोन ते तीन वाजता चार वाजता घरातून जातो आणि रात्री दोन वाजता वापस रिटर्न येतो, तेव्हा माझी वाईफ झोपलेली असते. आणि तिकडची जी मॉर्निंग शिफ्ट असते म्हणजे ती सकाळी एक आठ वाजता नऊ वाजता निघते आणि ती संध्याकाळी <clears throat> return येते. फक्त आम्ही संडेला भेटतो एकमेकांबरोबर. लहान जे दोन लहान मुलं आहेत जे असतात ते बिचारे बेबी सेटिंगमध्ये असतात. तर मित्रांनो त्यांनी मला एक गोष्ट सांगितली की पुढचे पाच ते दहा वर्ष जास्तीत जास्त मी काम करू शकतो, त्याच्यानंतर मला तुम्ही असा प्लॅन काहीतरी दाखवा की पुढचे मला पन्नास वर्ष साठ वर्ष काम करायची गरजच लागणार नाही. तर मित्रांनो त्यांच्यासाठी मी खास जागून हा एक प्लॅन जबरदस्त बनवलेला आहे. तो प्लॅन तुम्ही पण नीट बघून घ्या, कशा प्रकारे आपण एक इन्कम करू शकतो, जेणेकरून पुढे जाऊन आपल्याला काम करायची गरज नाही लागली पाहिजे. मित्रांनो, आपल्याला जे आयुष्य देवाने दिलेलं आहे हे फक्त काम आणि गदामजुरी करण्यासाठी नाही दिलेलं आहे, तर लाईफ एन्जॉय करण्यासाठी पण आपल्याला हे आयुष्य दिलेलं आहे. फॉरेन टूर टूर करण्यासाठी पण मित्रांनो हे आयुष्य आपल्याला दिलेलं आहे. आपल्या मुलांबरोबर खेळण्यासाठी पण मित्रांनो हे आयुष्य आपल्याला देवाने दिलेलं आहे. वाईफबरोबर आपल्याला कुठं टाईम स्पेंड करण्यासाठी पण मित्रांनो हे आयुष्य दिलेलं आहे. फक्त काम करण्यासाठी हे आयुष्य नाही दिलेलं आहे. तर नीट समजून घ्या मित्रांनो, मी तुम्हाला आता दाखवत आहे कशा प्रकारे फक्त पुढचे दहा वर्ष मेहनत करून आपण आयुष्यभर इन्कम करू शकतो.
मित्रांनो, माझ्या भावांनो, माझ्या बंधू आणि भगिनींनो, इथं तुम्ही बघू शकता मंथली इन्व्हेस्टमेंट आपली फक्त दहा हजार रुपये असणार आहे. दहा हजार रुपये एक्सपेक्टेड रिटर्न जे आहे मित्रांनो, मागच्या पंधरा वर्षाचा वीस वर्षाचा आढावा जर आपण घेतला तर मार्केट बारा ते तेरा टक्के, चौदा टक्के किंवा याच्या वरती किंवा खाली रिटर्न आपल्याला भेटतं. आपण मोटामोटी आपण एक चौदा टक्के रिटर्न बघूया. हे होऊ शकतं, ह्याच्यापेक्षा जास्त पण होऊ शकतं किंवा ह्याच्यापेक्षा कमी पण होऊ शकतं. टाइम पिरियड आपला दहा वर्ष आहे. मी फक्त दहा वर्षासाठी तुम्हाला सांगितलं होतं की इन्व्हेस्टमेंट करायची फक्त टेन इयर्ससाठी. मंथली आपल्याला दहा हजार रुपये इन्व्हेस्टमेंट करायची आहे. एक्सपेक्टेशन रिटर्न चौदा टक्के आहे. टाइम पिरियड असणार आहे दहा वर्ष. इन्व्हेस्टमेंट अमाऊंट वरती असणार होणार आहे मित्रांनो. टोटल आपल्याला मित्रांनो बारा लाख रुपये इन्व्हेस्टमेंट अमाऊंट होणार आहे आणि चोवीस लाख रुपये, चोवीस लाख ब्याण्णव हजार रुपये आपल्याला ह्याचे रिटर्न्स भेटणार आहे. आता मित्रांनो टोटल हे साडे चोवीस लाख म्हणजे पंचवीस लाख रुपये पकडा तुम्ही, त्यातले तुम्ही पकडून चला की एखाद लाख रुपये खर्च केले, ठीक आहे. आणि तेच पैसे आपल्याला एस डब्ल्यू पी म्हणजे सिस्टमॅटिकली विड्रॉल प्लॅन जो आहे मित्रांनो त्याच्यामध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायचे. टोटल इन्व्हेस्टमेंट आपली चोवीस लाख रुपये असणार आहे. प्रत्येक महिन्याला तुम्हाला एकोणीस हजार रुपये मिळणार आहे विड्रॉल मध्ये. एक्सपेक्टेशन रिटर्न वापस तेच पैसे म्युच्युअल फंड मध्ये वापस जाणार आहे. असं नाही की तुमच्या चोवीस लाखातले ते एकोणीस हजार कमी कमी होत जाणार आहे, तसं नाही. ते चोवीस लाख रुपये आपण मित्रांनो वापस म्युच्युअल फंड मध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर दर महिन्याला आपल्याला एकोणीस हजार रुपये आपण काढत घ्यायचे आहे. एक्सपेक्टेशन रिटर्न आपल्याला चौदा टक्के म्युच्युअल फंड मध्ये आपल्याला मिळतात आहे असं पकडून चालूया. टाइम पिरियड आपला तीस वर्षाचा असणार आहे. टोटल इन्व्हेस्टमेंट मित्रांनो चोवीस लाख रुपये, विड्रॉल आपण अडुसष्ट लाख रुपये केले आणि तरी पण फायनल अमाऊंट आपल्याला तीन करोड अठ्ठावन्न लाख रुपये छत्तीस हजार सहाशे बेचाळीस रुपये मिळणार आहे. अजून तुम्हाला काय पाहिजे? फक्त दहा हजार रुपये तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली मित्रांनो, फक्त दहा हजार रुपये दर महिना, फक्त दहा वर्ष इन्व्हेस्टमेंट केली आहे आणि परतावा कसला जबरदस्त घेतात ते एकोणीस हजार रुपये तर दर महिना तुम्हाला मिळणार आहे. विचार करा म्युच्युअल फंड मित्रांनो, कंपाऊंडिंग रिटर्नचं विचार करा किती मोठं महत्व आहे मित्रांनो कंपाऊंडिंग रिटर्नचं. फायनल व्हॅल्यू तुम्हाला तीन करोड अठ्ठावन्न लाख रुपये मिळणारे पुढचे तीस वर्ष आपण मित्रांनो ही एस आय पी मध्ये इन्व्हेस्टमेंट आपली तशीच ठेवणार आहे. पहिले दहा वर्ष इन्व्हेस्टमेंट करणार आहे एस आय पी मध्ये आणि त्याच्यानंतर पुढचे तीस वर्ष एस आय पी मध्ये आपली इन्व्हेस्टमेंट ही अशीच ठेवणार आहे आपण. दर महिन्याला तुम्हाला एकोणीस हजार रुपये मिळणार आहे, विचार करा. आणि फायनल अमाऊंट तरी पण तुमचे तीन करोड अठ्ठावन्न लाख रुपये होते. विचार करा अजून काय पाहिजे तुम्हाला. तर अशा पद्धतीमध्ये मित्रांनो आपल्याला काम पुढचे दहा वर्ष करायचं आहे. बाकी सगळं हे माझ्यावरती सोडून द्या, आम्ही स्वतः तुम्हाला हेल्प सर्व गोष्टीसाठी मी स्वतः करेन, या सर्व गोष्टी ऍक्च्युअल मध्ये होण्यासाठी.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल की फक्त दहा हजार रुपयाची एस आय पी करून मित्रांनो, फक्त दहा हजार रुपयाची एस आय पी करून किती चांगल्या प्रकारे आपण एक मोठं इन्कम जे आहे मित्रांनो ते करू शकतो. आणि मित्रांनो, तुमचा पण फायनान्शियली काही प्रॉब्लेम असेल मित्रांनो तर खाली जे तुम्हाला नंबर्स दिलेले आहेत त्या नंबर्सवरती आम्हाला नक्कीच फोन करा. आम्ही तुमचं पूर्णच्या पूर्ण फायनान्शियली प्लॅनिंग हे स्वतः आम्ही बनवून देऊ. तुम्हाला एक रुपया पण त्याचा चार्जेस लागणार नाही. आणि मित्रांनो, आता आपला स्टॉक मार्केटचा कोर्स पण मित्रांनो फक्त फोर नाईंटी नाईनमध्येच आपण बनवलेला आहे, जेणेकरून प्रत्येक आपला मराठी माणूस मित्रांनो स्टॉक मार्केटमध्ये आर्थिक साक्षर बनेल. मित्रांनो, पाचशे रुपये फी आहे फक्त शेअर मार्केटचा क्लास जॉईन करण्याची, फक्त पाचशे रुपये फी आहे. या पाचशे रुपयामध्ये मित्रांनो पूर्णच्या पूर्ण शेअर मार्केटचा आम्ही कोर्स पूर्णच्या पूर्ण तुम्हाला देणार आहे, जेणेकरून मित्रांनो तुम्ही कोणावरती डिपेंड तुम्हाला राहायची गरज नाही, तुम्ही स्वतः आर्थिक साक्षर बन बनवू शकतात मित्रांनो. जे खाली तुम्हाला नंबर्स दिले त्या नंबर्सवरती कॉल करायचा आहे. आणि शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट जर तुम्हाला करायची असेल मित्रांनो तर जे नंबर्स तुम्हाला खाली दिले त्या नंबर्सवरती कॉल करा आणि टोटल आम्ही प्रॉपर तुम्हाला फायनान्शियली प्लॅनिंग करून देऊ. आणि इवन तुम्हाला डायरेक्टली स्टॉक जरी बाय करायचे असेल तर मित्रांनो सेबी रजिस्टर इन्व्हेस्टमेंट ॲडवायझरीकडनं मित्रांनो रिसर्च रिपोर्ट सकट तुम्हाला आम्ही चांगले स्टॉक देऊ मित्रांनो, जेणेकरून पुढे जाऊन एक तुमची चांगली वेल्थ बनेल. आणि मित्रांनो, जो फायनान्शियली तुमचा प्रॉब्लेम असेल मित्रांनो तो येणाऱ्या काळामध्ये नक्कीच तुम्हाला फायनान्शियली प्रॉब्लेम तरी कुठल्याही प्रकारचा नसला पाहिजे, ह्याची जिम्मेदारी मित्रांनो आम्ही स्वतः घेऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. माझं एकच स्वप्न आहे, एकच ध्यास आहे, प्रत्येक आपल्या मराठी बांधवांना मित्रांनो मला स्टॉक मार्केटमध्ये आर्थिक साक्षर बनवायचं आहे. धन्यवाद.